अ, नमस्कार, माझं नाव अजित आहे. अ, मी माझं वय एकोणचाळीस आहे. आमच्या लग्नाला आता अ, अकरा वर्ष पूर्ण झाले. अ, माझ्या वाईफचं नाव निकिता आहे. ॲक्च्युली आम्ही म्हणजे अ, खूप आधी प्रयत्न केले होते, ट्रीटमेंट दुसरीकडे पण चालू होतं, पण त्याच्यामध्ये आम्हाला यश आलं नाही. तर त्याच्यानंतर आम्ही अ, माझ्या वाईफनीच म्हणजे थोडे ती तिचं सर्च चालू असायचं की कुठे आपण अ, चांगलं आपल्याला यश मिळेल त्यासाठी. तर मग आम्ही ती आम्ही एकदा इंटर म्हणजे इथे येऊन भे- भेटून गेलेलो. त्यांनी आम्हाला खूप चांगलं मोटिवेट केलं आणि मग अ, त्यामुळे मग अ, आज त्यांच्या कृपेने आम्हाला थोडं यशाची किरणं दिसत आहेत. तर अ, चांगलं पॉझिटिव्ह काहीतरी आयुष्यात अ, म्हणजे मार्गदर्शन मिळतंय.
नमस्कार, माझं नाव निकिता आणि आमच्या लग्नाला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. आम्ही नॅचरली कन्सीव्ह करण्यासाठी खूप प्रयत्न केले, खूप हॉस्पिटल झाले, पण आम्हाला काही यश मिळालं नाही. असंच मी एक दिवस फेसबुकवर ॲड बघितली प्रोजेनेसिसची, तर त्याच्यावर मी मेसेज टाकला की कल्याणमध्ये सेंटर आहे की नाही, पण मला लगेचच रिप्लाय, तर महिलांचं महिला दे दिनाविशेष कॅम्प चालू आहे म्हणून, तर तुम्हाला त्याच्यामध्ये फ्रीमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन वगैरे मिळेल. तर मी म म्हटलं की नाही, नंतर बघू आम्ही. तर सारखे त्यांचे मेसेज यायला लागले, कॉल यायला लागले. तर बोलतात की एकदा येऊन भेट देऊन जा. आणि नंतर मग मी त्यांना कॉस्ट पण विचारली, तर त्या म्हणाल्या की कॉस्ट काही याच्यावर सांगता येणार नाही, तुम्ही फक्त येऊन एकदा भेट देऊन जा. तर मी त्यानंतर आम्ही पहिल्यांदाच अठरा मार्चला इथे आलो. स सरांशी आमचं बोलणं झालं. त्यानंतर आम्हाला खूप पॉझिटिव्ह म्हणजे वाटलं की काहीतरी आम्हाला इथे यश मिळेल म्हणून. आणि त्यानंतर आज आम्हाला इथला स्टाफ खूप सांभाळून घेतो, खूप कॉपरेटिव्ह आहे आणि आज आम्हाला त्याचं यश मिळालेलं आहे. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देते.